दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
अ, आज या सावली मैदानामध्ये एक चांगला असं आपण नियोजन केला. आज आपण नियोजन करून एक आपली गाडी गुलालात राहिलेली आहे. आजच्या नियोजन आणि गुलालाविषयी सांगा, काय बोलाल?
तर नियोजन आमचं झालेलं होतं, पहिला घरचीच गाडी पळणार आहे, त्याच्याबद्दल काय नाही. आणि नियोजन म्हणजे झालेलं प- पहिलेच झालेलं होतं, ते एक बैल सांगून होता ना, घरचीच गाडी पळणार होती. पण आम्ही म्हणजे य- याला लपून ठेवलेला सैराटला,
म्हणजे बॅनरवर गाडी जमलेली होती अ, कशी काय, कोणी नाव फिरवलं, काय काय सांगाल?
गॅ बॅनर होता ना जमवलेली. नाही, दा शेठचा बॅनर आला होता आपल्या अर्जुन शेठ इथले नितिवलीचे, त्यांचा बॅनर आला शेठ.
हां, लक्षाचा.
हां, लक्षाचा बॅनर आला तर मी कॉल केला शेठला, दादा बरं गाडी खेळायची का? तो बोलतो खेळू गाडी. तर दादा पण बोलले का गाडी मैत्रीपूर्ण होईल. मी पण बोललो दादा मैत्रीपूर्ण गाडी होईल. तर दादा बोलतो ओके मैत्रीपूर्ण, आपल्याला काही भांडण नाही ना काय नाही, मैत्रीपूर्णच गाडी झाली पाहिजे. बरं दादा शंभर टक्के मैत्रीपूर्ण गाडी होईल, गाडीचा काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
आणि दोन्ही बैलामध्ये एक मला वाटतं लक्षाला निघाला आपले पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल आणि आपला हा सैराट निघाला घरचा साज.
कॉकटेल घरचा निघाला. हम्म.
अ, बैलांविषयी सांगा ना, अजून माहिती द्या ना.
दादा हा सैराट आहे, हा तुम्हाला सांगतो ना, मी मे महिन्यापासून बिमार होता. बिमार म्हणजे एवढा बिमार होता का त्याच्यावर एवढी मेहनत केली ना मी, सर्वजण बोलायची का सैराट संपला, पण सैराटनी मला आज करून दाखवला. मी अं, जाम खुश आहे त्याच्यावर आज, ब- एवढा खुश आहे ना, भरपूर खुश आहे.
कारण अतिशय महाराष्ट्रामध्ये चर्चेत असलेला कॉकटेल आज मुंबईमध्ये आला आणि कुठेतरी त्याच्या हातातून गुलाल खेचून घेतला तुम्ही, तर नक्कीच तुमचे
दादा. या- याच्यावर मेहनत कोणी घेतली माहिती आहे का? आपले सतीश म्हात्रे अं, बेलवलीचे, यांची भ- भरपूर मेहनत आहे याच्यावर. आणि आपले शिंदे डॉक्टर अंबरनाथचे भरपूर मेहनत. म्हणजे भाऊ तुम्हाला सांगतो ना मी, मला दिवसातनं चार चार फोन करायचे, कशी तब्येत आहे काय आहे. नाही मला बेलवलीचे आपले सतीश म्हात्रे बोललेले का भाऊ टेन्शन घेऊ नका, बैल शंभर टक्के रुटीनला लागणार, एवढी तुम्हाला मी गॅरंटी देतो, फक्त बैल आरामाने पलवा. बैला भरपूर प्रॉब्लेम होता आपल्या, भरपूर म्हणजे भरपूर प्रॉब्लेम. एवढी मेहनत केली सर्व पोरांनी, निखिल झाला, सौरभ झाला, नितेश झाला, सकाळी पाचला उठून सर्व पोरं, अरविंद दादा झाला, किंवा गणेश दादा झाला, सर्व सकाळी पाचला उठून पोरं ट्रेनिंगला न्यायचे त्याला.
अ, त्या वासराबद्दल सांगा ना.
तो आपला घरचाच आहे शुभम डॉन.
शुभम don.
Don
आणि आज तुम्हाला अपेक्षा होती की इतकी मोठी गाडी भेटणार म्हणून?
दादा गॅरंटी होती मला, गॅरंटी होती.
गॅरंटी होती ना? बघा ना, आज कुठेतरी कॉन्फिडन्स असल्यानंतर तुमचा तो एक नियोजन पण चांगला बसतोय कुठेतरी.
हा दादा काय माहिती आहे का, मला माहित आहे याच्यावर माझा एवढा विश्वास आहे ना का गाडी ओव्हरटेक होऊन देणार नाही, एवढा विश्वास आहे माझा याच्यावर का गाडी ओव्हरटेक करून देणारच नाही.
अ, गाडी सुटली कशी, काय सांगाल, पळाली कशी?
गाडी आता थोडी लेट सुटली आमची, सुटणाऱ्यांकडनं पब्लिक भरपूर होती त्याच्यामुळे गाडी थोडी लेट सुटली, पण गाडी एक नंबर पडली.
एक नंबर. आणि ड्रायव्हर कोण बसवलेला?
ड्रायव्हर आपले आमच्या घरचा आहे, विशाल ड्रायव्हर खरडचा.
विशाल ड्रायव्हर. नक्कीच ना, कारण विशालचा पण खूप मोठा नाव आहे मुंबई बिंजोरला,
नाही तो आपला घरचा आहे, घरचा म्हणजे सैराटची गाडी असली का तो स- सैराटच्या गाडीवरच येणार.
तोच बसणार. आणि आतापर्यंत सैराट अ, या जोडीची काही आठवणीची गुलाला कुठं कुठं मोठी गुलाला झाली काय?
दादा दोनच गुलाले झाले, दोन्ही चांगली झालेत, दोन्हीच चांगले झाले.
दोन्ही चांगली. याच्या आधी काय गुलाल कुठला काय सांगाल का?
याच्या अगोदर नंद्यामध्ये बैल तुम्हाला सांगतो ना भाऊ बिमार होता बैल, बैल आता रुटीनला लावले.
बैल म्हणजे आता दोन अड्ड्यांना चांगला रुटीनला आले.
आता या आजचा सावली मैदान म्हणजे कुठेतरी आज हा हिंदकेसरी गुलाल घेतलाय तुम्ही, या हिंदकेसरी मैदानाबद्दल काय बोलाल?
हां हां दादा नियोजन मस्त आहे, देसाईवाल्यांचा एक नंबर नियोजन होता. पाटीबिडी एक नंबर आहे, बैलांना पळायला काही प्रॉब्लेम नाही, बैलांना सावली पण भरपूर आहे, सर्व सर्व सुविधा केले ताई.
आपल्याबद्दल ज जे लोक आपली चर्चा करतात बैलांबद्दल आणि आपल्याबद्दल, तर कुठेतरी अभिमानाची गोष्ट वाटत असेल, कारण आपलं नाव चर्चेत चाललंय आता, काय बोलाल?
नाही शंभर टक्के एवढा अभिमान वाटतो ना मला याच्यावर का तुम्हाला तुम्हाला जेवायची पण इच्छा नाही होत, एवढा अभिमान झाले.
<laughs> नक्कीच. आणि जो आज मुलांचा पण नियोजन साथ असते यांच्याबद्दल काय बोलाल?
सात म्हणजे भाऊ यांचं आहे ना, यांचं नियोजन एकदम, आता माझं नियोजन शिवा म्हात्रे करतो नारायणचा, शिवा म्हात्रेचा एवढा सपोर्ट असतो ना, सर्व बैलाचा तोच बघतोय, फक्त मी मालक म्हणून आहे, सर्व तेही पोरच बघतात. आता मला बिझनेस मला जास्त टायमिंग भेटत नाही, सर्व तेच करतात.
गाडी कुठल्या नावाने पळतो आणि कुठल्या साईडनं पळतो आपली?
दादा गाडी आहे ना आपली दोन्ही साईडनं पळतो, पण नावाने संस्कृती अनिल शेठ पाटील घेसर या नावाने पळते गाडी.
आणि आज आपण साईड कुठली घेतलेली?
साईड उजवी घेतलेली आणि संस्कृती अनिल शेठ पाटील नावाला भरपूर लायक आहे मला, यश भरपूर, म्हणजे एक पण गाडी पडणार नाही.
उजवी साईड घेतलेली, म्हणजे यश आहे. म्हणजे आता या पहिलेपासून नाव चर्चेत आहे, पण आता सुरुवात खरी म्हणजे सैराट आणि शुभम डॉन.
शुभम डोननी केली, ही घरची गाडी आहे ना माझी.
आणि समोरची गाडी पण खूप चांगली होती. आज पिंटू शेट मोडकचं खूप मोठं नाव आहे, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
हो दादा मैत्रीपूर्ण गाडी आहे आमची. आता शुभम दादा झाले आमचे सर्व मैत्री, शुभम दादा आमचे समजा कॉन्टॅक्ट असतात, पण मैत्रीपूर्ण आम्ही एका पायऱ्यात पण पळू शकतो, असं काय नाही का पायऱ्यात नाही पळू, पायऱ्यात पण पळू. शुभम दादांनी कॉल केला का आम्ही बैल देऊ शकतोय.
नक्कीच. आणि जे आपले आपले या अर्जुन शेठ आहेत, लक्ष बैलाचे मालक, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
ते पण दादा एक नंबर माणूस आहेत, माणूस एक नंबर. मग फोनवर बोललो ना शेठ आपली गाडी मैत्रीपूर्ण होईल, तर ते बोलले मैत्रीपूर्णच होईल भाऊ, काही टेन्शन घेऊ नका. मी पण त्याला अड्ड्यात भेटलो ना, शेठ गाडी मैत्रीपूर्ण होईल एवढं बोललं.
बरोबर आहे. आता पुढचं काही नियोजन काय सांगू शकता का?
पुढचं दादा नियोजन आता चालू आहे, पेंडिंगच आहे नियोजन, आता बघू कसं करायचं पुढचं.
कारण मला वाटतं आज इतकी मोठी गाडी झालेली आहे, आता पायऱ्यांच्या खूप साऱ्या मागण्या येतील, तर कसं काय नियोजन राहील आपलं
गाडी बघू आता बैलाच्या नुसार करू आम्ही कार्यक्रम.
बैलाच्या नुसार?
हां
आणि आता वय किती आहे साधारण सैराटचं?
सैराट चा चौसा झाले,
चौसा झाले आणि शुभम डॉनचं आदत आहे, चांगली गाडी पळतोय.
शुभम आदत आहे, आदत आहे
मग आता पुढचा त्यांचं काही नियोजन तीन फेऱ्यांचं करायचा विचार काही?
दादा. तीन फेऱ्यांना आम्ही जातच नाही, तीन फेऱ्यांना आपल्याला आवडत, आपल्याला बिंजोरच आवडतं.
बिंजोरच
बैल गेलता तीन फेऱ्याला फक्त दोनच वेळा पडला, एकदा गटपास झाला आणि एकदा गटालाच मार्क आला. मी आपल्याला बिंजोरच आवडतं.
बिंजोरच आवडतं. म्हणजे कुठेतरी आपली ही संस्कृती आहे, आपली परंपरा वाडवडिलांपासून चालू आहे आणि ती जपतात आपण.
हा परंपरा. हो हो माझे म्हणजे बैलगाडी क्षेत्रातले गुरु म्हणजे माझे काका आहेत कैलासवासी किसन जयराम पाटील.
हा,
का तर त्याही भरपूर मला सांगितलेलं आहे का मी पहिले स्वतः ड्रायव्हर बसवायचो, तो म्हणजे ते होते ना काका, तेव्हा ते मला बोललेले का ड्रायव्हर कोणाला बसवायचं नाही, आपला स्वतः ड्रायव्हर पाहिजे. स्वतःनी त्यांनी मला शिकवलेला ड्रायव्हर. मी स्वतः गाडी हाकलायचो पहिला, पण आता गाडी नाही हाकलत मी.
अ, जाता जाता शेवटचा प्रश्न घेईन, आजचा सर्वात मोठा गुलाल कोणाला समर्पित असणार आहे?
विष्णू बाबा पडलेगावचे, विष्णू शेठ पाटील त्यांचं
अ, आपले स्वर्गीय विष्णू शेठ पाटील पडलेगाव. बघा ना, त्यांचा आज अ, घरचा मैदान आणि कुठेतरी ते आपल्यामधून निघून गेले. काय बोलाल त्यांच्या आठवणी?
नाही, ते जरा आमच्या घरचेच सारखे माणसं होती, ग- म्हणजे घरचा संबंध होता आमचा सर्व.
काही आठवणी सांगाल का त्यांच्या?
त्यांच्या आठवणी म्हणजे भाऊ त्यांचा खेळ मला जाम आवडायचा. मी म्हणजे कोणाचा फॅन असेल तर विष्णू बाबाचा फॅन आहे, का तर एका अड्ड्यात म्हणजे क- कोणाची पण गाडी खेळणार ते, त्यां त्यांची खेळी मला जाम आवडतं ना, आवडायची पण ना. अजूनपर्यंत तुम्हाला सांगतो ना बाबा म्हणजे एक नंबर केली होते का त्यांच्या मनात ठरलं ना का गाडी कोणाची पण खेळायची ते खेळणार म्हणजे खेळणार शंभर टक्के. गाडी तर पराभव झाला तर चालेल, पण गाडी शंभर टक्के टॉपचीच खेळणार ते.
कुठेतरी अजून आपल्यामध्ये राहिले पाहिजे होते ते.
राहायला पाहिजे होते, जाम मजा आली त्यांना. सैराट म्हणजे सैराट आवडायचा त्यांना ते.
आज ते असतील तर सैराट आमचा नक्कीच त्यांनी मागितला असता की मला पलवायला दे म्हणून. आज ते नाही, त्यांची आम्हाला खंत वाटते आज.
म्हणजे आज सर म्हणजे आज सर्जामध्ये कदाचित सैराट पण निघला असता.
पळाला असता एकशे एक टक्का सैराट पळाला असता. बाबा असता तो एकशे एक टक्का पळाला असता सैराट.
नक्की. तर निखिल दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
अ, काय सांगाल आजच्या या गुलालाविषयी आणि आज आपली जोडी कशी पळाली, काय बोला?
आज आमची थोडी जरा सुट्टी जरा प्रॉब्लेम झाला, जरा खाली एवढी स्लो झालेली, पण पुढे गाडी ओव्हरटॅक केली. सैराट ओव्हरटॅक किंग आहे.
सैराट ओव्हरटेकिंग आहे.
हां,
अ, समोरच्या गाडीबद्दल काय बोलाल? ती पण खूप मोठी
समोरची गाडी पण खूप छान होती ना, तो पण खूप मोठा बैल आहे. कॉकटेल नाव तर पूर्ण ऐकतात महाराष्ट्रभर गाजलेला बैल आहे.
हिंद केसरी.
हिंदकेसरी बैल आहे, अष्टम हिंदकेसरी बैल आहे. तो मुंबईमध्ये आला, एवढी मोठी शर्यत झाली, खूप आनंद वाटतो आज.
कुठेतरी याच्या पुढं आपल्या कॉकटेलमध्ये पण सैराट पळवायची इच्छा काही?
त्याही फोन केला तर आपण लगेच त्यांना एक फोनवर देऊ बैल.
नक्की चालेल. चांगला गुलाल घेतला, अभिनंदन तुमचा आणि तुमची नेहमी गाडी गुलालात राहो. माझ्या चॅनलकडे शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
गणपती बाप्पा.
मोरया.